नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी प्रतिनिधी संदीप गुलगे. आज आपण आलेलो आहे शेलोडी गावामध्ये. 1 एकरचा अद्रकीचा प्लॉट आहे. तर यांनी आपलं पहिल्या अद्रकीसाठी यांनी आपलं डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी कंपनीचे जर्मिनेटर, प्रिझम आणि हार्मोनी हे तीन नावाचे प्रोडक्ट यांनी सोडलेले आहे अद्रकीसाठी. तर आज आपण त्यांना विचारू की त्यांना डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले तर त्याचे रिझल्ट कशा प्रकारे आले हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शिवशंकर मधुकर जगदाळे, राहणार शिलोडी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर 8999347569. तर मी तुम्हाला सर्वांना डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीच्या औषधाबद्दल सर्व माहिती या प्लॉटच्या उद्देशाने तुम्हाला सांगणार आहे. जी अद्रक आल्या लागवड केलेली आहे या वर्षीची, सुरुवातीचं पहिलंच वर्ष असल्यामुळे आपल्याला संदीप गुळवे यांची भेट झाली आणि यांनी आपल्याला सुरुवातीपासून संपूर्ण असं मार्गदर्शन केलं आणि त्यांची डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचं हार्मोनी, प्रिझम आणि जनरेटर हे यूज केल्यापासून तर आतापर्यंत कोणतंही केमिकल न फवारता सर्व organic पद्धतीने शेती करत आहे. तर यामध्ये या वर्षीच्या पावसाचं प्रमाण खूप असल्यामुळे आपल्या अद्रकीमध्ये काही कोणत्याही प्रकारची आजपर्यंत सडही नाही आणि फुटव्याचं प्रमाण खूप झालेलं आहे. आता यामध्ये आपण जर विचार केला तर केमिकलचा जर दृष्टिकोनातून विचार केला तर आपलं पैशाची बचतही होते आणि मालाची क्वालिटी ही व्यवस्थित प्रकारे आपल्याला हिरवेपणा आलेला दिसतोय. तर संपूर्ण शेतकऱ्यांना असं मार्गदर्शन करतो की मी यावर्षीचं हे organic पद्धतीने शेती केल्यानंतर आपला उत्पादनाचा जो रेशिओ आहे ह्यो वाढलेला दिसतोय आणि उत्पादन खर्च हा कमी झालेला दिसतोय. त्यानिमित्ताने सर्वांनी हे organic पद्धतीने शेती करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर आपण बघू शकता त्यांचा प्लॉट जेमतेम कसं पांढरी मुळीसुद्धा एकदम जबरदस्त झालेली आहे आणि फुटवेसुद्धा नवीन चांगले निघालेले आहे.